श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, ज्या वेळेला जगदंबेनी शुंभ निशुंभांना युद्धाचं आवाहन केलं त्यावेळेला या शुंभानी आपले अनेक मित्र, अनेक वीर रणांगणामध्ये पाठवले. त्यामध्ये रक्तबीजाचा वध झाला, चंडमुंडांचा वध झाला. त्यावेळेला स्वतः शुंभाची स्वारी जगदंबेशी युद्ध करण्यासाठी निघाली. त्यावेळेला महापराक्रमी त्याचा लहाना भाऊ निशुंभ म्हणाला, दादा मी जातो, त्या स्त्रीला मी माझ्या बळाने इथपर्यंत घेऊन येतो, नाहीतर रणांगणामध्ये माझा आधी मृत्यू होईल, पण दादा तुम्ही जाऊ नका. महर्षी व्यास म्हणतात, राजा, निशुंभो निश्चयं कृत्वा मरणाय जयाय वा स्योद्यमः सबलः शूरो रणे देवीमुपाययो. तो पराक्रमी निशुंभ युद्धाकरता निघाला. युद्धात जय मिळो अथवा मरण येवो, पण युद्धच करण्याचा निश्चय करून सैन्याची जमवाजमव करून तो रणभूमीवर दाखल झाला. राजा शुंभसुद्धा त्याच्या पाठोपाठ निघाला आणि तिकडे जाऊन पोहोचला. परंतु धर्मयुद्धाचे ज्ञान असल्यामुळे त्यांनी युद्धात भाग न घेता प्रेक्षकाची भूमिका स्वीकारली. त्यावेळेला आकाशात ढगाआड लपून देव यक्ष तो संग्राम पाहत होते. निशुंभाने वेळ न दवडता शिंगापासून बनवलेले धनुष्य हातात घेतले आणि जगदंबेला घाबरवण्यासाठी म्हणून सरासर बाण तो त्यातनं सोडू लागला. जसे त्याने बाण सोडायला सुरुवात केली, चंडिकेची स्वारी मोठमोठ्याने हसायला लागली. राजा जगदंबा कालिकेला म्हणाली, हे काली, याचा मूर्खपणा पहा तर, हा मरणाकरता माझ्या जवळ आलाय. अगं, माझ्या मायेमुळे याच्यातला विचार शून्य झालाय, इतका अविचारी हा झालाय. दानवांचा प्रचंड संहार, रक्तबीजाचा नाश झालेला असूनही विजय मिळण्याच्या आशेने हा इथे प्रत्यक्ष येऊन उभा राहिलाय. काली, आपल्याकडच्या अनेक मोठमोठ्या वीरांना मारल्या गेलं, किती अपंग झाले, किती निर्बल झाले, अशा गोष्टी समक्ष पाहून सुद्धा हा विजय मिळवण्याच्या आशेपोटी इथपर्यंत आलाय आणि तेही मरायला आलाय. किती किती अविचारी हा. अगं काली, हे दोघंही भाऊ माझ्याकडूनच मारले जातील यात शंका नाहीये. यांचं मरण जवळ आलेलं आहे, म्हणूनच दैवाच्या रेट्यामुळे परवश होऊन ते माझ्याजवळ येऊन उभे राहिलेत. तेव्हा आता देवांच्या समक्ष मी यांचा वध करते. महर्षी व्यास म्हणाले, एकीकडे कालिकेबरोबर असे संभाषण चालू असताना चंडिकेने धनुष्य घेऊन ते कानापर्यंत ताणून बाणांच्या माऱ्यात निशुंभाला पुरता झाकून टाकला. निशुंभाने ते सगळे बाण तोडले. घनघोर युद्धाला सुरुवात झाली. त्याच वेळेला सिंहाने आपली आयाळ पिंजारली आणि जसा एखादा हत्ती सरोवरात शिरतो तसा तो त्या सैन्य सागरात घुसला. त्याने समोर दिसले त्या दानवांना नखांनी आणि पंजांनी, फटकाऱ्यांनी, सुळ्यांनी जखमी करायला सुरुवात केली. अशा प्रकारचा सिंहाचा तो पराक्रम चालू असताना निशुंभ धनुष्य घेऊन धावला. त्याच्याबरोबर कितीतरी दानव सेनापती रागाने लाल बुंद डोळे झालेले तेही धावू लागले. तिकडे शुंभाने सुद्धा बघ्याची भूमिका सोडली आणि तो कालिकेला मारून जगदंबेला पळवून न्यावी असे मनाशी ठरवून समोर आला. त्याला असं दिसलं की ती अत्यंत देखणी असून शृंगार रसाने परिपूर्ण असून ही त्यावेळेला मात्र अतिशय क्रूर आणि भयानक दिसत होती. त्या त्रैलोक्य सुंदरीचे दोन्ही डोळे रागामुळे रक्तासारखे लाल भडक झालेले होते. तिचं ते उग्र रूप पाहताच त्याच्या मनातली विवाहाची इच्छा आणि शृंगाराची भावना कुठल्या कुठे नाहीशी झाली. राजा तो धनुष्य हातात पेलून रथामध्ये ताठ उभा राहून मारावे अगर मरावे अशा निश्चयाने सज्ज झाला. तेव्हा देवीने सगळ्या दानवांना उद्देशून बोलायला सुरुवात केली. तिष्ठ मंदमते तावद्यावत् खड्गमिदं तव ग्रीवायां प्रेरयाम्यस्माद् गंतासी यमसादनम.
अरे पामरांनो, जर तुम्हाला जगायचं असेल तर सर्व शस्त्रास्त्र इथेच सोडून ताबडतोब पाताळात जा किंवा समुद्राच्या तळाशी जाऊन राहा, नाहीतर मग माझ्या बाणांनी मरून जा आणि स्वर्गात जाऊन खुशाल सुखाचा उपभोग घ्या. भ्याडपणा आणि शौर्य या दोन्ही गोष्टी एकत्र नांदू शकत नसतात. म्हणूनच मी तुम्हाला अभय देते की तिकडे सुख मिळत असेल तिकडे निघून जा. तुम्हाला जिथे जिथे अपेक्षित असेल, जिथे सुख वाटत असेल तिथे जा. देवीचं भाषण ऐकून बलशाली निशुंभाने एक धार तळपती तलवार ढाल हातात घेतली आणि वेगाने तो धावून गेला. सुरुवातीलाच त्याने तलवारीचा एक जोरदार घाव सिंहाच्या डोक्यावर केला. तात्काळ तीच तलवार फिरवून देवीवर हाणली, पण देवीने चपळाईने गदेने तलवारीचे निवारण केले आणि परशु त्याच्या खांद्यावर मारला. तशाही घायाळ स्थितीत वेदनांची पर्वा न करता त्या महावीर निशुंभाने देवीवर तलवारीचा पुन्हा एकदा वार केला. त्या प्रसंगी देवीने एवढ्या मोठ्याने घंटा वाजवली की दैत्य मनात दचकले. त्यानंतर निशुंभावर चढाई करण्यापूर्वी देवीने घट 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 सुरापान करायला सुरुवात केली. राजा, अशा तऱ्हेने ते देवता दानव यांच्या विजयासाठी घोर युद्ध चालू होते. त्यावेळी रणांगणात हिंस्त्र क्रूर असे मांसाहारी जंगली कुत्रे, कोल्हे, गिधाड, कावळे, इतर पशुपक्षी आनंदाने नाचू लागले. अगणित सैनिक, हत्ती, घोडे मरून रक्तमांस याचा चिखल पडलेला होता. राजा, ते रणमैदान भीषण दिसत होतं. असा दैत्य संहार पाहून भडकून उठलेला निशुंभ गदा घेऊन त्वेषाने चंडिकेवर धावला. गदेचा एक घाव सिंहावर घालून खदखदा हसत त्याने दुसरा घाव देवीवर केला. देवीचा क्रोध त्यावेळेला शिगेला पोहोचला आणि ती बोलली, महामूर्खा, मी तुझं मस्तकच तोडते, क्षणभर थांब, आता लवकरच यमाच्या घरी तुला पाठवते. इत्युक्त्वा तरसा देवी कृपाणेन समाहिता चिच्छेदमस्तकं तस्य निशुंभस्याथ चंडिका. राजा, एवढं वाक्य संपतं न संपतं तोच चंडिकेने पाहता पाहता तीक्ष्ण कृपाणाने त्याचं मस्तक छाटलं. तशाही अवस्थेत निशुंभाचे शिरविहीन धड गदा उगारून धावत सुटले. तो विलक्षण प्रकार पाहून देवसुद्धा घाबरले. मग देवीने बाणांनी त्याचे हातपायच तोडून टाकले. तेव्हा मात्र तो पापी निष्प्राण होऊन कोसळला.
राजा, थंड पराक्रमी निशुंभाची अवस्था पाहून भ्यालेल्या दानवसेनेत मोठा हाहाकार माजला. ते सर्वजण पळून जिथे शुंभ होता तिथे गेले. त्यांना पाहताच शुंभाने रागाने प्रश्न विचारला, अरे दानव सैनिकांनो, निशुंभ कुठे आहे आणि तुम्ही रणमैदानातून परत का आलात? तेव्हा सैनिक म्हणाले, महाराज, आपले बंधू निशुंभ महाराज हे युद्धात मारल्या गेलेत. त्यांचे सर्व अनुयायी सुद्धा मारल्या गेलेत. देवीने त्यांचाही वध केलाय. आम्हीच कसंबसं वाचलो म्हणून ही वार्ता सांगण्यासाठी परतून आलोय. राजेश्वर, देवीच्या शस्त्राघातांनी निशुंभ महाराजांना वीर गती प्राप्त झाली असल्यामुळे सांप्रत आपण युद्धावर जाण्यासाठी योग्य वेळ नाही असं आम्हाला तरी वाटतंय. महाराज, महाराज, ही कोणी कारणरूपा देवी देवांना सहाय्य करण्याचे निमित्त करून दानववंश नामशेष करावा म्हणूनच आली असावी असं आता खात्रीने वाटतंय. या देवीला साधी स्त्री समजू नका. आम्ही शपथेवर सांगतो की ही परमाशक्तीच आहे. हिचे कार्य अकल्पनीय आहे आणि तिला जाणणं देवांना सुद्धा शक्य नाही. जेवढ्या प्रकारच्या म्हणून माया आहेत त्या सर्वांचे मूळ हीच आहे. म्हणूनच त्या मायेच्या बळावर हिनेच वेगवेगळी रूपं धारण केली आणि विचित्र भूषण लेवून हातामध्ये शस्त्र धारण करून, अहो तिला पाहताच असा भास होतोय जणू काही दुसरी काळ रात्रच आली आहे. हिचे खेळ करणे हे महाकठीण कर्म आहे. ही सुलक्षणापूर्ण प्रकृती कोणतीही घटना घडविण्यासाठी समर्थ आहे. फार काय सांगू, पण ही देवी देवांचे कार्य साधून देते म्हणून ते देवसुद्धा बेधडकपणे आकाशात उभे राहून हिची स्तुती करतात. महाराज, महाराज, सध्या तरी देहाचं रक्षण करणं हेच आपलं महत्त्वाचं मुख्य कर्तव्य आहे. कारण जगलो वाचलो तर पुढे जेव्हा वेळ अनुकूल असेल तेव्हा युद्ध करून जय संपादन करता येईल. तुम्हीच पहा, काळ कुणा एकाला शक्तिहीन करतो, नंतर पुढे केव्हा तरी त्यालाच तो सबळ बनवून यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करण्याची प्रेरणा देतो. दात्याला भिकारी करणं आणि भिकाऱ्याला कुबेरासारखं करणं हे सगळं काळ करतो. ब्रह्मदेव, विष्णू, महेश्वर आणि इंद्रासकट सगळे देव काळाच्याच मुठीत आहेत. तो काळ सर्व सत्ताधारी आहे. तेव्हा महाराज, सध्या आपण अनुकूल काळ येई पावे तो वाट पहा. या प्रसंगी मात्र काळ देवांना अनुकूल आहे आणि तुम्हाला प्रतिकूल आहे. म्हणूनच देवांच्या समक्ष दैत्यांचा नाश त्याने चालवलेला आहे. महाराज, काळाची गती कधीच एकसारखी नसती, पण त्याची कार्य चित्र विचित्र असतात. काळ कधी मानवाला निर्माण करतो तर कधी संपवून टाकतो. उत्पन्न होते वेळेला काळ आणि नाश पावताना काळ हेच वेगवेगळे असतात. देवी इंद्र यांच्या उदाहरणाने ते सध्या सिद्ध झालेलंच आहे. बघा ना, जेव्हा काळ तुम्हाला अनुकूल होता तेव्हा इंद्रासकट सर्व देवांना तुम्ही पराभूत केलं. आता काळ प्रतिकूल झालाय तेव्हा एक अबला बलिष्ठ दैत्यांना ठार करीत सुटली आहे. अर्थात शुभाशुभ यांचं मूळ काळच आहे. देव काली हे मूळ कारणीभूत नाहीच, याला कारणीभूत काळच आहे. सध्या आपण सर्वांनाच काळ प्रतिकूल आहे याचा विचार करून योग्य तो निर्णय घ्या. कारण एक काळ असा होता की सगळे देव तुमच्यासमोर हत्यार टाकून पाठ लावून पळून जात होते. आपणही काळाचे प्राबल्य जाणून युद्ध सोडून पाताळात जाऊया, कारण जगलो तर पुढे सुखाची आशा आहे आणि युद्धात मेलो तर आपल्या शत्रूंचे आयतेच फावेल आणि ते आनंदोत्सव करतील. महाराज, आमची इच्छा आहे आता युद्ध थांबवा आणि परत चला. श्रोते हो, शुंभानी युद्ध थांबवलं की युद्ध केलं, युद्ध केलं तर मग काय घडलं आणि कशा प्रकारे जगदंबेने त्याचाही संहार केला, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.